विदर्भाचं नंदनवन असलेल्या Chikhaldara या ठिकाणी सहा हजारांच्या वर गणेश मूर्त्यांचं संग्रहालय पर्यटकांना भुरळ पाडते. भारतातूनच नाही तर जगातून आणलेल्या गणेश मूर्त्या या ठिकाणी संग्रहित करून ठेवल्या आहेत. कारमधला गणपती, तोफेवरचा गणपती, ध्यान साधनेत तल्लीन, क्रिकेट खेळताना तर शेतकरी गणपती असे एक ना अनेक जवळपास सहा हजार गणेश मूर्त्या एकाच ठिकाणी आहेत. गणपतीच्या असंख्य छटा पाहताना पर्यटकही आश्चर्यचकित होतात. अकोला येथील गणेश भक्त प्रदीप नंद यांच्या संकल्पनेतून गणपतीचे अनेक रूप चिखलदऱ्यात आकर्षणाचे केंद्र ठरते. नंद यांना गणपतीच्या मूर्त्यांचा छंद होता. दोन हजार गणेशजींच्या मूर्त्यांचा संग्रह झाल्यानंतर त्यांना संग्रहालय स्थापनेची कल्पना सुचली. आज भारतासह या संग्रहालयात विदेशातून आणलेले इंडोनेशिया, बँकॉक, सिंगापूर, चीन व नेपाळ येथून आणलेल्या गणेश मूर्तींचाही समावेश आहे. नंद यांचे जवळपास तीस ते चाळीस वर्षापासून गणपतीचे कलेक्शन सुरू आहे. तीन एकरात हे संग्रहालय उभारण्यात आलं आहे. विविध राज्यातून आसाम, वाराणसी, ओडिशा, कर्नाटक, केरळ येथे असणाऱ्या विविध शैलीतील गणपतींच्या मूर्ती त्यांनी खरेदी केल्या आणि इथे ठेवल्या. गणपतीच्या चौसष्ट कला आणि एकवीस विद्या या ठिकाणी साकारण्यात आल्या आहे. चौसष्ट कला जशा आहेत तसेच गणपतीमध्ये पाहायला मिळतात. चोवीस हजार पेन्सिलीतून साकारण्यात आलेला गणपती आहे. त्यात कुठेही रंगांचा उपयोग केलेला नाही. क्रिकेटच्या खेळाचा गणपती आहे जो एका आदिवासी बांधवांनी फोटोवरून तयार केलेला आहे. अशा अनेक प्रकारच्या गणपती मूर्त्या नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.